काय बोलिले जे भक्ती,
नवविधा काय बोलिले जे भक्ती, द्यावे माझे हाती संत जनी. नवविधा भक्तीची मागणी करतात जगद्गुरु तुकोबाराय. आता भक्तीचे अनेक प्रकार आहेत नाही का? त्यातली नारद भक्ती सूत्रामध्ये नवविधा भक्ती सांगितली आहे. नारद हे भक्तीचे श्रेष्ठ मानले जातात, कारण नारदांनी अनुग्रह वाल्मिक ऋषींना दिला आणि रामायण निर्माण झालं नाही का? म्हणजे नारद मुनींनी अतोनात भक्ती केली आणि अतोनात भक्तीतून भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतली आणि त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती करून ती कशी घेता येते ते श्रवण भक्तीने, म्हणजे जी नवविधा भक्ती आहे जगद्गुरु तुकोबाराय मागणी करत काय नवविधा काय बोलले जे भक्ती, द्यावे माझे हाती संत. आता तुकोबारायांना जे भगवंत प्राप्तच आहेत त्यांना मागणी करायची काय आवश्यकता आहे, नाही का? परंतु तुकोबाराय हे ज्यावेळेस अशा प्रकारची मागणी करतात संतांकडे, त्यावेळेस सामान्य जीवाचा विचार करून करतात. कारण येतो कळवळा म्हणून या, नाही का? सामान्य जीवाचा तुकार अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराय जन जेळे जेव्हा, या खऱ्या कारणांमुळं ह्या सगळी ग्रंथरचना आहे, नाही का? यासाठी जप, यासाठी तप, व्यासे या मुख ग्रंथ केले, नाही का? आताच व्यास पौर्णिमा होऊन गेली जगद्गुरु, हे व्यासांचं आपण पूजन करतो, नाही का? तर अशा प्रकारे गुरुमहिमा, तर ह्या सर्वसामान्य जनतेचा विचार करून जगद्गुरु तुकोबाराय अशी मागणी करतात. मग सर्वसामान्य जीव जो आहे तो कशामध्ये फसतो? तो फसतो म्हणजे काय? जीव, जगत आणि ईश्वर. ईश्वराने हे जगत निर्माण केलं आणि त्या जगतामध्ये राहणारा जो जीव आहे तो जीव काय करतो? गंमत असे तो जीव करतो जडाची संगत, जीव करतो जीवाची संगत. ज्याने जीवाने संताची संगत करायला पाहिजे, जीवाने भगवंताची संगत करायला पाहिजे, पण ते विषयांपासून त्याला इतकं लांब घेऊन जातात विषय. आता विषयांचं म्हणजे कसं आहे की विषयांना म्हणजे विषय म्हणजे कसं आहे की काम आणि क्रोध, म्हणजे हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ आणि भजन मार्गाचे मांग मारत ते इतके प्रभाव आहे. म्हणजे काम क्रोधाला इतकी मोठी शक्ती महाराज की जे तुम्ही भजनाला लागणारे सुद्धा त्यांना कशा प्रकारे म्हणजे ध्यायते विषयान कुसम, नाही का? ध्यायते विषयान कुसम ते संगात सजायते, संगात सजायते काम, कामात क्रोध उपजायते, क्रोधात उपजायते संमोह, संमोहात स्मृतिब्रह्म, स्मृतिभ्रंश, स्मृतिब्रह्मात बुद्धिनाश, बुद्धिनाशात प्रणश्यती. असं भगवंत अर्जुनाला म्हणतात की अशा प्रकारे की काम क्रोध इतके भयंकर खतरनाक आहेत की आज विश्वमित्रासारखे ऋषी आहेत, 60,000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर सुद्धा इतकी मोठी त्यांची ताकद होती, ज्यांनी स्वर्ग निर्माण केला, प्रतिस्वर्ग निर्माण केला विश्वामित्राने. आलं लक्षात? आणि त्या त्रिशंकू आला, जे जो रामायणाचा प्रभू रामचंद्राचा पूर्वज होता.